नमस्कार. आता नर्स प्रीतीने सर्व सत्य ओकलेलं असतं. आता स्वतः भूमी आणि आकाशला मोठा धक्काच बसतो. आता आकाश आणि भूमीला काय करावं ते समजत नसतं. आपलं बाळ आता कुठे आहे म्हणून ते रागिणीकडे येतात आणि रागिणीला सटासट आकाश कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळांची अदलाबदली करण्याची? आता मी तुला इथे क्षणभर देखील ठेवणार नाही. आजीला राग येतो. आजी पुढे येते आणि म्हणते, अगं रागिणी, कोणत्या मातीची बनली आहेस ग तू? नक्की तू माणूस आहेस का? माणूस म्हणून घेण्याच्या लायकीची नाहीयेस तू. अगं तू काय केलंस? तू आकाशभूमीच्या जीवावर तर उठली होतीस. तू माझ्या मुलाला आणि सुनेला तर मारलंस. आता तू या महाजनांच्या वारसाला सुद्धा मारायला निघालीस. अगं तुला लाज नाही का वाटली आकाशभूमीच्या भूमीच्या मुलीला मारताना? अगं कसली बाई आहेस तू, नालायक बाई. आकाश, मी तर सांगते हिला ना तू खडी फोडायलाच पाठव, हिची लायकीच ती आहे. तू उगाच हिला जेलमधून सोडवलं होतं मागच्या वेळेस. ही कधी सुधारण्यातलीच नाही आहे. ही सुधारेल म्हणजे जग इकडचं तिकडे होईल, सूर्य पश्चिमेला उगवेल असं आहे हे. जसं सूर्य पश्चिमेला उगवू शकत नाही तसं ही रागिणी कधी बदलू शकत नाही. कारण ही रागिणी म्हणजे ना माणूस नाही तर सैतान आहे, सैतान. आता आजीला सुद्धा रागिणीचा खूप राग आलेला असतो. भूमी पुढे येते आणि रागिणीला म्हणते, तिचा हात पिरगळते आणि म्हणते, माझ्या भूमीच्या मुलीची तुम्ही अदलाबदल केलीत काय? लाज नाही वाटली तुम्हाला? अहो एक आई होती, आईला मुलापासून तुम्ही लांब केलं. किती किती तुम्ही अजून पाप करणार आहात आणि कुठे फेडणार आहात ही पाप? आता रागिणी काहीच बोलत नाही, गप्प उभी असते. तेव्हा पारितोष सुद्धा तिथे असतो. पारितोष म्हणतो, आकाश ही बाई अशी ऐकणार नाही, हिला ना तू पोलिसांच्या ताब्यात दे आणि पोलीस चांगलंच हिच्याकडून सगळं सत्य वधवून घेतील. तेव्हा आकाश म्हणतो, हो पारितोष, तू बरोबर बोलतोयस. ACP Gaikwad सुद्धा तिथेच आलेले असतात. ACP Gaikwad आकाश भूमीला म्हणतात, हिला आता आम्ही नेतो इथून फरफटत आणि हिला कशी थर्ड डिग्री देतो ना तेच बघा. हिला अशी थर्ड डिग्री देऊ ना ही बकाबक सत्य ओकेल. तेव्हा आता रागिणी जरा घाबरते. पौर्णिमा आणि निलांबरी एकमेकींकडे बघत राहतात. आता पौर्णिमाच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघत नसतो, कारण रागिणीचा डाव इथे फसलेला असतो हे पौर्णिमाला आता चांगलंच समजलेलं असतं. आता ACP Gaikwad रागिणीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातात. जी लेडी पोलीस कर्मचारी असते ती रागिणीला एका रूम मध्ये नेते आणि चांगलेच फटके देत असतात. रागिणीला एवढा मार देतात, एवढा मार देतात तरी रगील रागिणी काही सत्य कबूल करायला तयार होत नाही. शेवटी ACP Gaikwad हे आता रागिणीला स्वतः मारतात आणि आता रागिणी घाबरते. खूप आता रागिणी घाबरलेली असते. मार खाऊन खाऊन तिला आता खूपच त्रास होत असतो आणि ती आता सत्य कबूल करायला तयार झालेली असते. आता रागिणी सत्य कबूल करेल तेव्हा आता तिला काय शिक्षा होईल आणि आकाशभूमीची मुलगी जेव्हा पारितोषकडे आहे हे आकाश भूमीला समजेल तेव्हा पारितोष आकाश भूमीला त्यांची मुलगी परत देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.